Sangli Miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने नेमून दिलेल्या एजन्सीमार्फत शहरात काही दिवसापासून नवीन सुधारित कर आकारणीसंबंधी नोटिसा वाटप करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे कुपवाडमधील नागरिकात महापालिकाविरोधात असंतोष निर्माण झालेला आहे. याचा गांभीर्याने विचार करून वाटप झालेल्या नोटिसा रद्द करण्यात याव्यात, अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे व माजी मंत्री जयंतराव पाटील यांचे खंदे समर्थक सामाजिक कार्यकर्ते मुस्ताक अली रंगरेज यांनी केली आहे. सांगली मिरज शहरात अद्याप अशा कोणत्याही नोटिसा दिल्या नसताना केवळ कुपवाड शहरातच सुरुवात केलेली आहे. ही मोहीम अन्याय आहे. योग्य निर्णय झाल्याशिवाय सुधारित आकारणी करू नये. कर आकारणी नोटीसमध्ये बांधकामासम बांधकामासह घरासमोरील खुल्या जागेची आकारणी रद्द करण्यात यावी, अन्यथा जनतेचा प्रक्षोभ लक्षात घेता जन आंदोलन उभे केले जाईल, असा इशाराही सामाजिक कार्यकर्ते मुस्ताक अली रंगरेज यांनी दिला आहे.
मुस्ताक अली रंगरेज. आता जे महापालिकेने नमूद केलेलं आहे घरपट्टीच्या बाबतीत नागरिकात सर्वात रोष आहे आणि महापालिकेमार्फत दिलेल्या एजन्सीमार्फत काही दिवसापासून नवीन सुधारित कर आकारणीसंबंध नोटिसा वाटप करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे कुपवाडमधील नागरिकात महापालिकेतील असंतोष निर्माण झालेला आहे. या याचा गंभीरतेने विचार करून वाटप झालेल्या नोटिसा रद्द करण्यात याव्या. सांगली मिरज कुपवाड अद्याप अशा कोणत्याही नोटिसा नसताना केवळ कुपवाड शहरातच सुरुवात केलेली ही मोहीम अन्यायी आहे. योग्य निर्णय झाल्याशिवाय सुधारित आकारणी करू नये. कर आकारणी नोटिसीमध्ये बांधकामासह घरासमोरील खुल्या जागेची आकारणी रद्द करण्यात यावी. आम्ही नगरसेवक म्हणून आपले आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेब यांना भेटून आम्ही निषेधसुद्धा केलेला आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की अन्यायकारक असं काही होणार नाही. आणि आम्ही ज्या वेळेला आमच्या वार्डात फिरतो, एक नंबर असू दे, दोन नंबर असू दे, कुपवाड म्हणून जे आमचा प्रभाग समिती तीन, तर प्रत्येक नागरिक हा आम्हाला विचारतोय की अन्यायकारक तुम्ही काय आवाज उठवत आहे. तर हा विषय मध्यमवर्गीय आणि गोरगरीब जनतेला न परवडणारा आहे आणि महापालिकेनं जर हे व्यवस्थितपणे जर नाही हाताळलं तर ह्याच्या विरोधात जन आंदोलन मोठ्या प्रमाणात कुपवाडकर केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.